नेतृत्व कोण करतंय त्या शहराच्या खात्याचं? तुम्हीच करता ना. मग कमी कमी तुम्ही तरी बोलू नका ना की माझा पोरगा चोर आहे. अरे बापाने तरी नाही बोलायला पाहिजे, शेजाऱ्याने बोललं तर मी समजू शकतो.
नव्या मुंबईमध्ये इतक्या वर्ष सत्ता भोगणारा कोण? आता हे मी काय म्हणू, चोराच्या उलट्या कोंबा म्हणू? मी फक्त आणि फक्त टीकेला आरोपाला आरोपाने टीकेला उत्तर देत नाही. मी या ठिकाणी कामाने उत्तर देणार.
हे बघा, बाब अशी आहे की गेली 5 वर्ष प्रशासकाचं कारभार आणि त्याकरता कोणी आम्हाला दोष देऊ शकत नाही. या 5 वर्षामध्ये जे काही वाटलं झालंय तर ते प्रशासकीय कालखंडात झाल्याने त्याचं नेतृत्व कोण करतात ते तुम्हाला मी सांगायची गरज नाही.
तर पुढची सत्ता
म्हणजे दुसऱ्याकडे बोट दाखवताना भान ठेवा. इथे काही लोक बोलतात की navi mumbai वरून दिसायला सुंदर आहे, आतून ती घाणेरडी असं इन शॉर्ट त्यांचं म्हणणं आहे. अरे पण ती 5 वर्ष नेतृत्व कोण करतंय त्या शहराच्या खात्याचं? तुम्हीच करता ना. मग कमी कमी तुम्ही तरी बोलू नका ना की माझा पोरगा चोर आहे. अरे बापाने तरी नाही बोलायला पाहिजे, शेजाऱ्याने बोललं तर मी समजू शकतो.
अवॉर्ड आपल्याला भेटला त्यांच्या शहरात.
प्रशासकीय कारभाराचा
अवॉर्ड आपल्याला
आणि ते देंटू पाण्याचा अवॉर्ड navi mumbai महापालिका देशातला उत्कृष्ट पाणी वाटप आणि पाण्याचं नियोजन महाराष्ट्रामध्ये स्वच्छतेमध्ये नॉन स्टॉप navi mumbai आहे.
स्वच्छतेचा, स्वच्छतेचा
बाब असे नवी मुंबईच्या विषयी, navi मुंबईच्या विषयी वाईट बोलणं हे निश्चित मी ऑन the contrary मान्य आयुक्तांना प्रशासनाला बोललोय की वरवरच्या गोष्टी काय त्या आतल्या तसं नीट नाहीत, एकदा माझ्यावर भटका.
3 दिवस येत आहेत ते रोज. 3 दिवस रोज इथे प्रचाराला येतात ते. मला म्हटलं चांगली गोष्ट आहे, यायला पाहिजे.
आणि आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहित असेल मी माझी नापसंती त्यावेळी व्यक्त केलेली होती.
तुमचं बरोबर.
तुम्ही आज करता, मी नापसंती गेली 4 वर्षापूर्वी केलेली.
दादा, तुम्ही मग सत्तेवर आल्यावर प्रशासकीय कारभाराचा ऑडिट करणार का?
महापालिकेच्या तिजोरी.
हे बघा, मी बोलतोय या ठिकाणी महापालिकेची सत्ता आल्यानंतर या 5 वर्षामध्ये जे टेंडर निघाली, टेंडरची पद्धत, एकूण जो पैसा इथून लुटून द्यायला त्याचा हिशेब किताब निश्चितपणे मागणार आम्ही.
दादा, जी एफडी मोठ्या प्रमाणात तोडण्यात आलेली आहे, 3000 कोटीची एफडी महापालिकेची होती, त्याच्यावरती डल्ला मोठ्या प्रमाणात मारण्यात.
नाही, मी तेच बोलतो, 3000 कोटीचा डल्ला मारला, 800 कोटी परत म्हणजे शून्य करण्याची त्यांची इरादा होता. ज्याला मी आक्रमक झालो त्याच्यानंतर ते थांबलं आणि आता पुन्हा साधारणपणे 1800 कोटी पर्यंत म्हणजे 1000 कोटी आपण वाढवलेले आहेत आणि साधारणपणे 3-4 वर्षामध्ये 3000 कोटी पर्यंत मॅच करू. आणि ते करताना विकास कुठे थांबणार नाही.
कॉन्फरन्स घेतली तर टीका केली की तुम्ही आहे ते navi mumbai लुटण्यासाठी आलेला, navi mumbai लुटली तुम्ही गेल्या 5 वर्षात,
शहराचं वाटोळं लावलं.
वाटोळं केलं तुम्ही.
उद्या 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 नव्या मुंबईमध्ये इतके वर्ष सत्ता कोणाची होती? नव्या मुंबईमध्ये इतके वर्ष सत्ता भोगणारा कोण?
ही जनतेला माहीत आहे. आणि त्यामुळे आम्ही तिथे हुकुमशाही गाजवायला नाही, तर लोकांचं राज्य, लोकांना हवा असलेली सत्ता आणण्यासाठी shivsena कटिबद्ध आहे. आणि बाकी तर आमचे लोक उद्या उत्तर देतील.
ते म्हणतात की हरामाचा पैसा आता वाटतात असं ते म्हणतायत.
आरामाचा पैसा.
आता हे मी काय म्हणू, चोराच्या उलट्या बॉम्बा म्हणू? मी फक्त आणि फक्त टीकेला आरोपाने टीकेने उत्तर देत नाही. मी या ठिकाणी कामाने उत्तर देणार. आणि नवी मुंबईकर सुज्ञ आहे, त्यांनी इतके वर्ष सत्ता भोगली आहे, इतक्या वर्ष सत्तेचा अनुभव लोकांनी कारभाराचा घेतलेला आहे आणि लोकांनीच ठरवलं आहे. जेव्हा सत्ताधारी मालक बनतात आणि जनतेला नोकर समजतात तेव्हा जनता टांगा पलटी करते.
ते नेहमी असे आरोप करतायत की नवी मुंबईचं पाणी चोरलं, नवी मुंबईची औषधं चोरली, कोरोना काळामध्ये रेमडेसिवीर चोरले आणि अनेक वेळेला या वाक्याचा उल्लेख ते वारंवार करतात.
आणि रेमडेसिवीर कोरोना काळामध्ये कोविडमध्ये लोकांना मदत करणं हा गुन्हा आहे का? आणि ते रेमडेसिवीर कुठल्या तरी लोकांनाच दिले असतील. त्यामुळे जे काही आरोप आहेत त्या आरोपाला मी कामातून उत्तर देईल आणि आमचे लोक त्यांना उत्तर देतील.